त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ पार्किंगच्या वादातून पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ज्यू चोवीस तास चे ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे साम टी व्ही चे अभिजित सोनवणे आणि पुढारी वृत्तवाहिनीचे किरण ताजणे हे बातमी कव्हरेज करण्यासाठी गेलेले असताना केंद्रासमोरील पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून वादविवाद झाला पार्किंगवरील गुंडाने तिघांना बेदम मारहाण केली यात किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अपोलो हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल केले या हल्ल्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे मंत्री छगनराव भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटलमध्ये जाऊन पत्रकाराची भेट घेतली तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेचा विचारपूस करून संबंधित ठेका रद्द करण्यात आला असून मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत आपण चर्चा केली आहे काय नेमकी परिस्थिती आपण म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने जे आहे आपण ऍडमिट करतो सी सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येतं आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक का? आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत ते लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे गैरकानुनी काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेश मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्ताकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमान पत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्री मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे मा, आणखीन दुसरे डोकेजी ते पोलीस स्टेशन मध्ये तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रा, प्र प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कस्ट, कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाहीये आणि ऑक्ट्रॉई तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर हो आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी एस स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलो की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात ये काय माहिती घेतली का पार्किंग करत होते अधिकृत होती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एएस एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून भांडण्यात आले का, का, काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई आम्ही आश्वासन देतो किती लोकांना तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू ओके